मित्रो, पाठीमागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण पूर्ववैदिक काळ आणि उत्तर वैदिक काळामधले शिक्षणाची स्थिती कशी होती याचा अभ्यास केला होता. आज आपण बौद्धकालीन शिक्षणाची व्यवस्था काय आहे आणि कशी होती याचा आपण विचार करणार आहोत. आता हा बौद्धकालीन शिक्षण म्हणजे बौद्ध काळ कोणता, तर इसवी सन पूर्व 567 ते इसवी सन पूर्व 487पर्यंतचा काळ. आता यावेळची आपल्याला असा विचार करावा लागतो की आता आपण काय केलं पहा, अगोदर पूर्ववैदिक काळ पाहिला, त्यानंतर उत्तर वैदिक काळ पाहिला आणि त्याच्यानंतर म्हणजे समाज देखील आता उत्क्रांत होत चाललेला आहे. आणि आता काय झालेलं की विशेषतः ब्राह्मणकालीन अवस्थेमध्ये हिंदू धर्मामध्ये खूपच कर्मकांड माजलं आणि त्याच्यातूनच किंवा त्याच्या कर्मकांडाच्या अतिरेकातूनच बौद्ध धर्म निर्माण झाला असं म्हणलं तर काही फारसं वावगं होणार नाही. त्यावेळी समाजव्यवस्था काय होती, तर त्यावेळेला काय झालं होतं पहा की यज्ञ कर्मकांड याला फार महत्त्व प्राप्त झालं होतं. त्यावेळेला एक गोष्ट अशी आणखी झाली होती की वर्णाश्रम ज्याला म्हणतो आपण की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे घट्ट होत गेले होते. आणि यामुळं काय झालं की समाजामध्ये एक प्रकारे आपण काय म्हणूया की फूट पडणं म्हणतो असं, तर अशा प्रकारची अवस्था निर्माण झाली होती. आणि त्यातही विशेषतः ज्या क्षुद्र जमाती होती, क्षुद्र होते, त्यांच्यावर खूपच अन्याय होत होता. आणि म्हणून या सगळ्या ह्याला कंटाळून म्हणा किंवा त्या सगळ्या व्यवस्थेला एकूण ती व्यवस्था जी आहे ती आवडली नसल्यामुळं, त्रासदायक वाटल्यामुळं बौद्धांनी हा बौद्ध धर्म स्थापन केला. आता याच्यामध्ये बौद्ध धर्म जे आहे त्या बौद्ध धर्माची महत्त्वाची तत्त्व कोणती होती, तर पहिली गोष्ट म्हणजे अहिंसा, म्हणजे हिंसा करायची नाही हा पहिला. कारण पहा काय होतं, तर यज्ञामध्ये आपण प्राण्यांची आहुती देत होतो, तिथं हिंसा मान्य होती. यांनी मात्र काय केलं की अहिंसेला महत्त्व दिलं. आणि म्हणून आपल्याला आठवत असेल किंवा वाचलं असेल तुम्ही कधी काही इतिहासामध्ये की अशोकानं जेव्हा ते आपण पाहिलं म्हणतो की ती लढाई केली आणि मग पाहिलं की रक्तपात होतोय आणि म्हणून मग त्यांनी ते बौद्ध धर्म स्वीकारला. तर या ठिकाणी वेद आणि ईश्वराचं अस्तित्व अमान्य केलं, ही फार महत्त्वाची गोष्ट झाली, लक्षात घ्या. त्यामुळे झालं काय की हे देवाच्या इच्छेनं होतं, हे ईश्वराच्या इच्छेनं होतं, अशा ज्या गोष्टी होत होत्या त्यामुळं प्रत्यक्ष कर्म करण्याकडं दुर्लक्ष होत होतं माणसांचं. म्हणजे एखादी गोष्ट कशी होते तर आपण परमेश्वराची पूजा करायची आणि मग त्या परमेश्वराच्या इच्छेनं सगळं होतं, म्हणजे आपण काय करायचं का नाही हा भाग नव्हता. तर इथं काय केलं का अस्तित्वच ईश्वराचं अमान्य केल्यामुळं काय झालं की कर्म जे आहे, स्वतःचं कर्म जे आहे त्या कर्मालाच महत्त्व, म्हणून पुढं असं म्हणलं पहा कर्मसिद्धांत, म्हणजे जे काय होतं ते आपण जे कर्म करतो त्याचंच फलित आपल्याला मिळत असतं.
<coughs> सॉरी, जे आपण इतर वेळेस म्हणतो ना की जसं आपण करावं तसं भरावं, तसा प्रकार तो त्याच्यातून ते आलेला सगळा भाग. आणि ह्या गोष्टीचा फार मोठा फायदा असा होता की लक्षात घ्या की ज्याला आपण एका वेगळ्या दृष्टीने असा विचार करूया की खऱ्या अर्थानं चिकित्सक विचारसरणी इथंच उदयाला येते. कुठल्याही गोष्टीची चिकित्सा करण्याची वृत्ती या ठिकाणी उदयाला येते. कारण एकदा तुम्ही ईश्वराचं किंवा वेदांचं अस्तित्व मान्य केलं की मग काय आपला विचार करायचा काही प्रश्नच नव्हता. तिकडे एकदा हात बोट बोट करून दिलं परमेश्वराकडं किंवा वेदाकडं की आपण विचार करायचा प्रश्न होता. परंतु हे अस्तित्व अमान्य केल्यामुळं आता आपल्याला ही एखादी घटना का घडली त्या घटनेचा विचार करण्याला प्राधान्य आलं आणि त्याच्यामुळं काय झालं की वैचारिकता जी म्हणतो आपण ती वैचारिकता वाढीस लागली. जातीव्यवस्थेला त्यांनी विरोध केला. कर्मसिद्धांत मी काय म्हणतो मला की कर्मसिद्धांत त्यांनी मान्य केला आणि मध्यम मार्ग स्वीकारला. म्हणजे कसं आहे की बा अगदी टोकाचे आपण हिंदू धर्मामध्ये काय झालं होतं विशेषतः ब्राह्मणकालीन स्थितीमध्ये की अतिरेक केला होता, म्हणजे सगळ्या त्या मोक्षप्राप्तीसाठीचा अतिरेक होता आणि फक्त सगळ्यांचे यज्ञ करा, अमुक करा, तमुक करा. त्यापेक्षा तुम्ही कुटुंबात राहूनसुद्धा तुमचं गृहस्थ जीवन जगूनसुद्धा व्यवस्थित आपण मोक्षाला जाऊ शकतो, अशा प्रकारे साधारणपणे ही मान्यता या ठिकाणी दिली गेली. आता शिक्षणाचे ध्येय काय पहा, तरीसुद्धा असं जरी असलं तरी शेवटी काय होतं की आपण त्या ब्राह्मणकालीन व्यवस्थेमधून जरी बाहेर आलो असलो तरी त्याचा थोडाफार का होईना पगडा या व्यवस्थेत देखील दिसतो. म्हणजे इव्हन बौद्ध धर्मामध्ये सुद्धा मग मोक्षाच्या ऐवजी त्यांनी निर्वाण शब्द वापरला की शिक्षण कशासाठी द्यायचं तर एक निर्वाण अवस्थेला जाण्यासाठी द्यायचं. हा साधारणपणे मोक्षाच्या जवळ जाणारा हा शब्द आहे किंवा तशी स्थिती म्हणू आपण त्या शब्द म्हणण्यापेक्षा तशी स्थिती. नंतर शिक्षण कशासाठी द्यायचं तर धर्मप्रसारासाठी धर्मशिक्षण द्यायचं. कारण पहा, <clears throat> प्रस्थापित हिंदू धर्म होता किंवा ज्याला हिंदू म्हणण्यापेक्षा वैदिक धर्म होता आणि ह्या वैदिक धर्माला आता जर त्यातून बाहेर पडून आपण नवीन धर्म केला असेल तर त्या धर्माचा प्रसार जर व्हायचा असेल तर काय व्हायला पाहिजे, आपल्याला जास्त प्रसारक पाहिजेत, धर्मप्रसारक पाहिजेत. धर्मप्रसारक जास्त पाहिजे असतील तर मग त्याला सगळ्यांना धर्मशिक्षण जास्त दिलं पाहिजे. अशा पद्धतीनं ते धर्मशिक्षणाला पुन्हा या ठिकाणी म्हणजे इथंसुद्धा धर्मशिक्षणावर जास्त भर होता. पण त्याचा हेतू मात्र असा होता कारण आपला हा नवीन धर्म आहे, हा नवीन धर्म जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा हा त्याच्यातला हेतू होता. नंतर आध्यात्मिक प्रगती हे देखील एक शिक्षणाचं ध्येय मानलं गेलं होतं. म्हणजे केवळ धर्मशिक्षणच नाही तर आध्यात्मिक प्रगती, जसं आपण म्हणत होतो की मोक्षप्राप्तीला जाण्यासाठी किंवा निर्वाणाला जाण्यासाठी एक माणसाची एक आध्यात्मिक प्रगती म्हणजे मनाचं समाधान ज्याला म्हणतो किंवा मन, इथं मन नाही त्याला मी चित्त म्हणतो. चित्ताचं समाधान होणं फार महत्त्वाचं आहे. आणि यासाठी मग ही आध्यात्मिक प्रगती साधण्यासाठी म्हणून शिक्षण द्यायचं हे शिक्षणाचं एक ध्येय मानलं. नंतर ज्ञानप्रसार म्हणजे जे ज्ञान आपल्याला मिळालेलं आहे, त्याचं केवळ माझ्याजवळ ते ज्ञान ठेवायचं नाही, ते ज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवलं गेलं पाहिजे. हे देखील शिक्षणाचा एक हेतू होता. या ध्येयाचा देखील फार मोठा फायदा झाला. आत्तापर्यंत काय झालं होतं की शिक्षण जरी आपण ब्राह्मणकालीन व्यवस्थेमध्ये आपण पाहिलं, शिक्षण जरी आपण म्हणलं की ह्याच्यात देत होतो आपण गुरुकुलामध्ये, तरीसुद्धा विशेषतः वेदांचं शिक्षण वगैरे फक्त मर्यादित लोकांपर्यंत शिक्षण दिलं गेलं जात होतं. म्हणजे फक्त वेदांचं शिक्षण फक्त ब्राह्मण समाजालाच फक्त ते वेदाचं शिक्षण घेता येत होतं. तर हा इथं नाही, इथं आता काय झालं, त्यामुळं ज्ञानप्रसार करणं हेच एक शिक्षणाचं ध्येय मानल्यामुळं कुणालाही, म्हणजे मी जेव्हा शिक्षण प्रसारक आहे तर मी काय विचार करणार आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल त्या दृष्टीने तो विचार करणार. म्हणजे चारित्र्य आणि नैतिकचा विकास हे सगळीकडेच आपण पाहतो. सगळं म्हणजे मग ते पूर्ववैदिक काळ असू देत, उत्तरवैदिक काळ असू देत किंवा बौद्धकालीन शिक्षण असू देत, प्रत्येक ठिकाणी चारित्र्य आणि नैतिकचा विकास. एक लक्षात घेतली पाहिजे आपण गोष्ट, आत्ताच्या आपल्या आधुनिक काळामध्ये आपण आपल्याकडे जे आपण सारखं म्हणतो की आपली भारतीय परंपरा फार उच्च दर्जाची आहे व असं जे म्हणत असतो आपण, त्याचं कारण कदाचित हे आहे, लक्षात घ्या. आपण चारित्र्याला फार महत्त्व दिलं आहे. म्हणजे पूर्ववैदिक काळ असो, इव्हन ब्राह्मण काळामध्ये सुद्धा चारित्र्याला महत्त्व दिलं आहे, बौद्ध काळामध्ये देखील चारित्र्याला, हे जे आहे हे फार महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. आणि त्याचा परिणाम आजही आपल्याला दिसतो. आजही आपण असं म्हणतो की इंजिनियर होणं, इंजिनियर तयार करणं, डॉक्टर तयार करणं, वकील तयार करणं, प्रोफेशनल तयार करणं हे जरी खरं असलं तरी नैतिकता आणि चारित्र्य ह्या महत्त्वाच्याच गोष्टी आहेत. आजही आपण हे नाकारत नाही. म्हणून आता आपण नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा पुन्हा याचा इथिकल नॉलेज किंवा ज्याला आपण इथिक्सचा अभ्यास अगदी उच्च माध्यमिकच म्हणजे माध्यमिकच नव्हे तर अगदी उच्च शिक्षणामध्ये देखील अपेक्षिलेला आहे. आणि चिंतन मनन प्रक्रियेला वेग देणं, लक्षात घ्या या ठिकाणी की बौद्धकालीन शिक्षणामध्ये म्हणजे पूर्वी देखील आपण ब्राह्मणकालीन शिक्षण असू देत किंवा पूर्ववैदिक काळामधलं शिक्षण असू देत, तिथेही चिंतन मनन प्रक्रिया होतेच नाही असं नाही. पण इथं वेग कशा देणं म्हणजे काय आहे, यात फरक थोडासा कुठं दिसतो आपल्याला. तर मगाशी जे मी उल्लेख केला होता की आता विद्यार्थ्यांना स्वतःला विचार करायला या ठिकाणी जास्त संधी मिळाली होती. तिकडे कसं होतं मी मगाशी म्हणलं, पण एकदा तुम्ही परमेश्वराची कल्पना मान्य केली किंवा असं मानलं की सगळं आमच्या वेदातलंच आहे, वेदात प्रमाणच आम्ही चालतो, असं एकदा मान्य केलं की आपला विचार खुंटतो. आता इथे एकदा आपण परमेश्वराचं अस्तित्वच अमान्य केल्यामुळं काय व्हायला लागलं आपल्याला की प्रत्येक घटनेचा प्रत्येक गोष्टीचा विचार करायला लागणं ही फार आवश्यक गोष्ट झाली. आणि म्हणून चिंतन आणि मनन प्रक्रियेला वेग देणं हे आवश्यक बनलं आणि त्याप्रमाणे ते ध्येय या ठिकाणी ठेवलं गेलं. आता शिक्षण पद्धती कशी होती या ठिकाणची, तर इथंसुद्धा शिक्षण पद्धतीमध्ये सर्वांना प्रवेश होता शिक्षणामध्ये. म्हणजे पूर्वी आपल्याकडे जशी गुरुकुलं होती तशी इथं आपण त्याला संघ म्हणतो, म्हणजे असे मठ होते आणि त्या ठिकाणी ते भिक्षुक जे असायचे, भिक्षू असायचे, ते आपल्या शिष्यांना शिक्षण द्यायचे. सर्वांना प्रवेश होता, 18 वर्षावरील व्यक्ती सर्वांना प्रवेश. मात्र असा प्रवेश देत असताना किंवा भिक्खू तयार व्हायचा असेल तर मात्र तुम्हाला तो आजारी नाही ना, तो रोगी नाही ना, तो सरकारी अधिकारी नाही ना, ह्याची मात्र खातरजमा करून घेतली जायची. आणि शिक्षण तर लहानपणापासून तिकडंसुद्धा शिक्षण जे आपण देत होतो तिकडे उपनयन संस्कार करत होतो, ते उपनयन संस्कार इथं बंद झाला आणि त्याऐवजी साधारण 8व्या वर्षी पबज्जा म्हणून एक विधी व्हायचा. पबज्जा म्हणजे काय, दूर जाणं, घरापासून दूर जाणं, असा एक विधी व्हायचा. आणि त्या मुलगा जो आला की त्याला फक्त त्या मठाचे नियम सांगितले जायचे आणि त्या विद्यार्थ्याला प्रवेश मिळायचा. आता हे ह्या संघामध्ये सर्वात महत्त्वाचं कोणतं, ते भिक्खू होते, म्हणजे ज्याला काय म्हणूया की गुरु म्हणू आपण त्याला. तर त्यांचं वर्तन कसं असायचं, तर ते अहिंसा पाळणं, चोरी न करणं, व्याभिचार न व मद्यपान न करणं, गादीवर न झोपणं, सौंदर्य प्रसाधने न वापरणं, सोने चांदी यांचे दान न स्वीकारणं, अवेळी भोजन न करणं. थोडक्यात काय, ऐहिक जीवन जे आहे, ऐहिक जीवनापासून दूर असलेले असे हे सगळे भिक्खू असायचे. आता हे जे भिक्खू होते लक्षात घ्या, हे भिक्खू जे होते ते भिक्खूचं आणि त्यांच्या शिष्यांचं इतकं म्हणजे जसं पूर्वी देखील गुरुकुलामध्ये सुद्धा काय होतं की गुरु शिष्याचं संबंध जे होते ते आपल्या पिता पुत्रासारखेच होते, परंतु इथं थोडेसे आणखी वेगळ्या प्रकारचे किंवा आपण असं म्हणूया की आपण असं उल्लेख आढळतात. म्हणजे तिकडं कसं आढळतं की ब्राह्मण म्हणजे समजा गुरुची सेवा करणं हा फार प्रामुख्यानं भाग दिसतो आपल्याला, पण इथं मात्र असं दिसतं की आपल्याला आढळतं याच्यामध्ये की जर समजा शिष्य आजारी पडला तर त्या शिष्याची हे भिक्खू जे असतात किंवा त्यांची आपण एका दृष्टीने त्यांचे गुरु म्हणूया, ते त्यांची सेवा करायची लक्षात घ्या. आणि हे जे भिक्खू होते ते वेगळ्या प्रकारे नावानं ओळखले जायचे. ते भिक्खूमध्ये देखील काही प्रकार होते. म्हणजे जे भिक्खू जे आहेत, जे ज्ञान देणारे भिक्खू म्हणजे शिकवणारे ज्याला आपण म्हणूया सध्याचे जे ज्ञान देणारे भिक्खू आहेत त्यांना सुतंत्रिक असं म्हणायचे. विषय प्रत्यक्ष शिकवणाऱ्या भिक्खूंना विनयघर म्हणायचे आणि मंत्रविषयक माहिती देणाऱ्या भिक्खूंना मतिका घर असं समजलं जायचं. म्हणजे या ठिकाणी धम्म, विनय आणि मातृका हेच त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे विषय होते हे आपल्याला लक्षात येतं. याचबरोबर सुरुवातीला काय की ज्यांना संसारात पडायचं नाही त्यांना शिक्षण दिलं जाईल. म्हणजे शिक्षण कोणी घ्यायचं तर बा ज्यांना फक्त धर्मप्रसार करायचा आहे, त्याला भिक्खूच व्हायचं आहे, अशांना शिक्षण दिलं जायचं. पण पुढं मात्र ही पद्धत बंद झाली आणि सर्वसामान्यांना देखील शिक्षण त्यांनी उपलब्ध करून दिलं. नंतर मठव्यवस्था जी होती, ज्याला आता विहार म्हणतो आपण, त्याला वेगळ्या अर्थानं याच्यामध्ये मठ म्हणत नाही, विहार म्हणतो. तर त्या विहारामध्ये दोन्ही पद्धतीने शिक्षण घे, म्हणजे एखाद्या शिक्षण घ्यायचं असेल तर त्या मुलांनी विहारात जायचं आणि शिक्षण घ्यायचं, किंवा असंही त्यांनी सोय करून ठेवली की आपल्या घरी राहायचं, परंतु अभ्यासापुरतं किंवा काही याच्यापुरतंच त्या विहारात जायचं. असे म्हणजेच आपण जसं डे स्कूल म्हणतो ना, डे स्कूल तसा प्रकार थोडासा. म्हणजे काही शाळा जशा असतात की त्या रेसिडेन्शियल असतात आणि काही शाळा कशा असतात की फक्त शाळा अभ्यासापुरतं आपण शाळेत जातो. तसे दोन्ही व्यवस्था याने या ठिकाणी मान्य केले. मग अशी म्हणलं की विद्यार्थी प्रवेश होता 8व्या वर्षी जायचा, पबज्य विधी व्हायचा आणि शिक्षण पूर्ण झाल्यावर इथं उपसंपदा, तिकडं समावर्तन कार्यक्रम म्हणत होतो आपण, इथं उपसंपदा समारंभ होत असे. आता अभ्यास विषय काय होते तर प्राथमिक स्तरावर लेखन, वाचन, गणित, जमा खर्च, भूमिती आणि 49 अक्षरांची वर्णमाला, ज्याला आपण थोडक्यात अक्षर ओळख म्हणूया अशी. तर जशी आता आपली जे जसं क ख ग घ ही वर्णमाला आहे तशी त्या काळी 49 अक्षरांची वर्णमाला होती. मग स्वरव्यंजन हे सगळं थोडक्यात त्याचं आवश्यक असलेलं व्याकरण. आणि वरच्या वर्गासाठी मात्र तत्त्वज्ञान, तर्कशास्त्र, संस्कृत, पाली, खगोलशास्त्र, वैद्यकशास्त्र, न्यायशास्त्र, सांख्य, जातककथा, जादूविद्या, शारीरिक शिक्षण, व्यावसायिक शिक्षण, विनयग्रंथ. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, तत्त्वज्ञान तर आपल्याला ते तो आपल्या ह्याच्या सगळ्या कुठल्याही सिस्टीमचा तो भाग आहे, पण तर्कशास्त्र हाही महत्त्वाचा भाग आहे. जे संस्कृती शिकवलं आणि पाली शिकवलं. पाली तर ह्यांची आता खरं म्हणजे काय म्हणू आपण त्याला, अध्यापनाचीच भाषा होती, अभ्यासाचीच भाषा होती. पाली विकसित केली गेली. आणि मग एक संस्कृत कशाला शिकवायचं, तर ज्यावेळेला तुम्ही एका अवस्थेमधून व्यवस्थेमधून दुसऱ्या व्यवस्थेत जाता, मग समजा पहिल्यांदा चुकून म्हणले बा समजा वेदामध्ये काय आहे हे जर सांगायचं असेल माझ्या शिष्यांना, मी आता फक्त पाली शिकवायला लागलो, तर त्याला संस्कृती माहीत असायला पाहिजे, म्हणून संस्कृतचं ज्ञान दिलं जायचं. वैद्यकशास्त्र तर इतकं प्रगत होतं की त्यावेळेला म्हणजे त्या काळामध्ये वैद्यक त्यांनी शल्य, ज्याला आपण काय म्हणतो ऑपरेशन किंवा ज्याला सर्जन काय म्हणतो सर्जरी जी आहे ती सर्जरी हा देखील त्या ठिकाणी शिकवलं जात असे. त्याचबरोबर चरक नावाचा जो आपण म्हणतो ना वैद्यकशास्त्रज्ञ जो आहे होता तो याच काळातला होता, लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी वास्तुकला, मूर्तिकला, चित्रकला यांचीही व्यवस्था या व्यवसाय शिक्षणामध्ये या ठिकाणी करण्यात आली होती. आता हे मात्र लक्षात येत नाही की जादूविद्या हा प्रकार का आला हे कळत नाही. कदाचित पूर्वीच्या व्यवस्थेमध्ये असल्यामुळं तो पुढं पर्क्युलेट झाला असावा. खरं म्हणजे बौद्ध तत्त्वज्ञानामध्ये जादूविद्या खरं म्हणजे बसतच नाही, कारण ते हे मान्यच करत नाही असल्या गोष्टी. अत्यंत ज्याला काय म्हणून की विचारप्रधान, विवेकपूर्ण अशी सगळी व्यवस्था असताना हा एक प्रकार ज्यामध्ये मला थोडासा विसंगत वाटतो. कदाचित मी म्हणतो मला की कसं असतं की एका व्यवस्थेत आपण जेव्हा दुसऱ्या व्यवस्थेत जातो, आपण किती जरी ठरवलं की आपण सगळं नवीन करायचं आहे तरीसुद्धा काही मागचे अंश त्यात राहतातच, त्यातून ते कदाचित आला असावं.
तर अध्यापन पद्धती पुन्हा तशाच, मौखिक सगळं पाठांतर करणं, वादविवादाने चर्चा, व्याख्यान, प्रश्नोत्तरं हे सगळ्या त्याच पद्धती आहेत त्या. इथं मात्र प्रश्नोत्तरं हा भाग प्रश्नोत्तरावर जास्त भर होता. आता हे जे काही प्रश्नोत्तर आहेत लक्षात घ्या, मिलिंद प्रश्न नावाचा तर फार मोठं एक प्रकरण आपल्याकडं आत्तासुद्धा त्याची पुस्तकसुद्धा आपल्याला मिळतात. म्हणजे शिष्यांनी प्रश्न विचारायचे आणि गुरूंनी त्याची उत्तर द्यायची. ती उत्तर कशी द्यायची, तर आपण ज्याला डायरेक्ट प्रश्नाला डायरेक्ट उत्तर असं नाही, ते उदाहरण द्यायची, त्यांनी एक गोष्ट सांगायची, त्या गोष्टीतून ते विद्यार्थ्यांना समजून घ्यायचं, पुन्हा मग त्या शिष्याने त्याच्या अनुषंगाने दुसरा प्रश्न विचारायचा. फार सुंदर असा तो एक ती जी पद्धती आहे ती पद्धती बोलली. आपण फक्त सॉक्रेटिसच कौतुक करतो, परंतु आपण जरी मिलिंद प्रश्नाचं पुस्तक आपण वाचलं तुमच्या असं लक्षात येईल की किती चांगल्या पद्धतीनं, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की आता सांगतो आम्ही विद्यार्थ्यांना की B.Ed सुद्धा की प्रश्न विचारत चला, लक्षात घ्या हे त्या काळामध्ये सुद्धा ही प्रश्नोत्तर पद्धत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने विकसित केली होती. एक नंतर स्पष्टीकरण आहे, ते हे तर सगळीकडेच होतं, स्पष्टीकरण करावंच लागतं. विश्लेषण महत्त्वाचं लक्षात घ्या. पुन्हा मगाशी म्हणल्याप्रमाणे ज्या त्यांच्या वैचारिक एकदा तुम्ही तार्किकता आणली की कुठल्याही गोष्टीला चिकित्सक विचार एकदा आला की प्रत्येक पद्धती म्हणजे कुठल्याही घटनेचं कुठल्याही परिस्थितीचं वर्णन केवळ कथन आणि दुसऱ्यांना ऐकणं श्रवण करायचं असं नाही, तर ॲनालिसिस करायचं. ॲनालिटिकल मेथड आहे. तर ह्या मेथडचा वापर जास्त मोठ्या प्रमाणात केला जात असे, कारण ते त्यांना सोयीचं होतं, कारण त्यांनी तशीच ही स्वीकारलेली होती लक्षात घ्या. नंतर प्रवास पद्धती ही जे भिक्खू होते सारखे विहारातनं प्रवास करायचे लक्षात घ्या, ह्या गावातून त्या गावात. त्यामुळं काय व्हायचं की ज्यावेळेला आपण असे म्हणतो, आजही म्हणतो की जे प्रवास जर तुम्हाला खऱ्या अर्थानं ज्ञान मिळवायचं असेल तर तुम्ही जास्तीत जास्त प्रवास केला पाहिजे. कारण त्यामुळं काय होत असतं की वेगवेगळी माणसं, वेगवेगळ्या प्रांत, प्रदेश, हवामान ह्या सगळ्याची माहिती मिळत जाते आणि तुम्ही खऱ्या अर्थानं ज्ञानी होत जाता. म्हणून ही प्रवास पद्धती आहे ही देखील वापरली जात होती. आणि उद्गामी पद्धती, तर्क करण्याची एक वेगळी पद्धती आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. आणि अध्यापनाचं माध्यम होतं ते पाली होतं. हे आणखी एक वैशिष्ट्य येतं असं होतं अध्यापन पद्धतीमध्ये ह्यांच्याकडे मूल्यमापन परीक्षा म्हणजे असं नव्हतं, म्हणजे परीक्षा हा प्रकारच नव्हता. तर परीक्षा म्हणजे काय, तर ते ज्या शिकतात त्यांचंच निरीक्षण करणं, त्यांचं वर्तन जे आहे जसं पाहिजे, माझा मी समजा गुरु आहे आणि मला शिष्य कसा पाहिजे तसा मी ते विद्यार्थी माझा वागतो का दररोज, तर त्याचं निरीक्षण करून त्याच्यावरूनच त्याची परीक्षा, ही वेगळी अशी लेखी परीक्षा किंवा तोंडी परीक्षा हा प्रकार नव्हता. तर सातत्य निरीक्षण करणं हीच खरी परीक्षा. आज जे आपण सातत्यपूर्ण काय मूल्यमापन जे म्हणतो ना, सर्वंकष सातत्यपूर्ण मूल्यमापन, त्याची खरं तर विचार केला तर इथंच सुरुवात झालेली आहे.
की या ठिकाणी या काळामध्ये त्यांनी परीक्षा म्हणजे आता उलट हे आता आपण मागासलेच व्यवस्था केलेली आहे. शेवटी एक फक्त अंतिम परीक्षा घ्यायची आणि त्याच्यावरून ठरवायचं तो मुलगा शहाणा आहे किंवा कमी शहाणा आहे असं. तर त्याऐवजी सातत्यानं निरीक्षण करणं, शिक्षकाच्या निरीक्षणाखाली तो विद्यार्थी शिकतो आहे तर तो कसा वागतो, कसा बोलतो, कसा विचार करतो याचं वर्णन आणि त्याच्यावरून त्याचं ठरवायचं. त्याला वेगळी पुन्हा वेगळी अंतिम परीक्षा घ्यायचं काही कारण नाही. मग आपल्या ह्याच्यावरून वैशिष्ट्य कोणते सांगता येतील? मठ आणि संघातून घरातून दोन्ही पद्धतीने शिक्षण देण्याची व्यवस्था झाली. पूर्वी अशी नव्हती. गुरु शिष्य मी मगाशी म्हणलं पिता पुत्राप्रमाणे होते. म्हणजे जसं गुरुजी सेवा करायची तसेच गुरु देखील, म्हणजे ज्याला आपण गुरु म्हणायचे त्याला भिक्खू म्हणायचे. ते भिक्खू जे आहेत ते भिक्खूच सेवा करायचे. आणि हे जे भिक्खू होते ते खूप साधेपणानं राहायचे, लक्षात घ्या, खूप साधेपणानं. तर त्यांचा साधेपणा हा एक त्यातला फार मोठं वैशिष्ट्याचा भाग आहे, लक्षात घ्या. नंतर विद्यार्थ्याचं जे आचरण आहे ते सुद्धा कसं पहा, भिक्षा मागणं, साधा आहार, ते पिवळं वस्त्र जसं घालायचं, सार्वजनिक ठिकाणी स्नान, कडक शिस्त आणि आचार्यांची सेवा. आता या ठिकाणी हे जे पिवळं वस्त्र जसं आपण म्हणतो की आता जसं आपण युनिफॉर्म जसं म्हणतो एखाद्या शाळेत किंवा, तर ह्या ठिकाणी एक पिवळं वस्त्र घातलं की हा त्या विद्यार्थी आहे ह्या मठाचा, हे त्यातली महत्त्वाची खूण असायची. ते पिवळे वस्त्र हे ते कंपल्सरी होतं लक्षात घ्या. आणि सार्वजनिक ठिकाणी स्नान करायचं, म्हणजे या ठिकाणी आपण सगळे सारखे आहोत, आपण एकमेकापासून वेगळे नाही, ही त्यातली खरी भावना होती. जातीभेदाचं पूर्ण उच्चाटन आणि सर्वांना शिक्षण. लक्षात घ्या की विशेषतः ब्राह्मणकालीन याच्यामध्ये कालखंडामध्ये स्त्रियांना आणि शूद्रांना आपण शिक्षण नाकारलं होतं, इथं स्त्रियांना शिक्षण दिलं आणि त्यामुळं मग याच कालखंडामध्ये चांगल्या ज्या आपण काय म्हणूया, सुरुवातीला खरं म्हणजे बौद्धकालीन शिक्षणामध्ये सुरुवातीला स्त्रियांना बाजूलाच ठेवलं होतं, पण नंतर मात्र स्त्रियांना शिक्षण द्यायला आपण सुरुवात केली. आणि मग ह्या स्त्रिया ज्या आहेत ते मग आता काय केलं आहे सुरुवातीला की ते मठात यायला लागल्या, म्हणजे मठात त्यांना मग पण मठामध्ये वेगळी व्यवस्था, कारण काय असायचं पहा, ब्रह्मचर्य पालन करणं हे आवश्यक असल्यामुळं म्हणजे पुरुष आणि स्त्री, मग त्यांनी काय केलं मग की मठामध्ये स्त्रियांचा मठ वेगळा, म्हणजे किंवा विहारमध्येच वेगळी त्यांची व्यवस्था आणि पुरुषांची व्यवस्था वेगळी, असं या ठिकाणी हे वेगळेपण होतं. ईश्वराचं अस्तित्व अमान्य केलं मग अशी तुम्हाला सांगितलेलं आहे. नंतर मर्यादित स्वरूपात स्त्री शिकणं, मर्यादित स्वरूपात का म्हणलं लक्षात घ्या की असं जरी असलं तरीसुद्धा स्त्रियांनी जितकं पुरुषांना जेवढं स्वातंत्र्य होतं तितकं स्त्रियांना तरीसुद्धा स्वातंत्र्य एवढं नव्हतं, लक्षात घ्या. म्हणून त्याला पण निदान स्त्रियांना शिक्षणाची सुरुवात तर केली यांनी यात आली. नंतर मठाचं रूपांतर पुढं विद्यापीठामध्ये झालं, लक्षात घ्या. हे जे मठ किंवा जे विहार म्हणतो आपण, हे जे नालंदा विद्यापीठ वगैरे जे आहेत, ही त्याची पुढची अवस्था आपली निर्माण झाली. आणि ज्यावेळा आपण विचार करतो, जेव्हा नालंदा विद्यापीठाचा विचार करतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की पूर्वीच्या ह्या लोकांनी किती करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्या आधारानं जर आपण जेव्हा आपण नालंदा विद्यापीठाचा अभ्यास करू तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्या काळामध्ये 10-10 हजार विद्यार्थी एखाद्या विद्यापीठात शिकणं ही काही साधी गोष्ट नव्हती. आणि त्याचं जे मूळ आहे ते मूळ ह्या मठामध्ये आहे, म्हणून याचं आपल्याला फार महत्त्व सांगता येतं. तर हा जो सगळा बौद्धकालीन शिक्षणाचा जो भाग आहे, तर बौद्ध ही एक मोठा टप्पा म्हणजे मी म्हणतो की वेगळ्या अर्थानं शिक्षणाचा, ज्याला आपण पूर्वकालीन किंवा ज्याला प्राचीनकालीन शिक्षण जे आहे त्या काळातला शिक्षणाचा अत्यंत शेवटचा टप्पा जरी म्हटलं तरी चालेल आणि उत्क्रांत असा झालेला टप्पा, एक चांगली दिशा देणारा टप्पा, असा हा टप्पा आपल्याला असलेला आढळून येतो.